नमस्कार, मी अविनाश चिलेकर. PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. PCB कट्टामध्ये आपण पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्याशी चर्चा करतोय. शहराबद्दल त्यांचं व्हिजन काय आहे, ज्या प्रभागातून ते निवडणूक लढणार आहेत किंवा रिंगणात उतरणार आहेत, कोणत्या पक्षाकडून उभे राहणार आहेत, त्या पक्षाची ध्येयधोरणं काय आहेत आणि त्या प्रभागातल्या समस्या काय, ते त्यासाठी काय उपाय त्यांच्याकडे आहे हे आपण जाणून घेत आहोत. आता माझ्याबरोबर आहेत उदय पाटील. उदय पाटील, आपलं स्वागत आहे. उदय पाटील हे अखिल भारतीय मराठा महासंघाचे पिंपरी चिंचवडचे शहराध्यक्ष आहेत. त्यांचं सामाजिक चळवळीमध्ये मोठं काम आहे, राजकीय चळवळीमध्ये सुद्धा आहे. कुदळवाडीमध्ये जी अतिक्रमण कारवाई झाली होती त्यावेळेस सुद्धा त्यांनी पुढाकार त्याच्यामध्ये घेतला होता. ज्यांच्यावरती अन्याय झाला त्यांची बाजू त्यांनी दमदारपणे मांडली होती. पक्षाच्या पातळीवरती सुद्धा त्यांचं मोठं काम आहे. मराठा महासंघाच्या माध्यमातून ते राज्यभर त्यांची जे वेगवेगळे आंदोलनं किंवा ह्याच्यामध्ये सहभागी असतात. आता या निवडणुकीमध्ये मराठा महासंघाच्या वतीने त्यांनी आतापर्यंत केलेल्या सगळ्या कार्याचा तो उल्लेख मी अधिक करत नाही, परंतु शहराबद्दल त्यांचं मत काय, शहराच्या राजकारणाबद्दल त्यांचं मत काय आहे, मराठा महासंघाची इथे शहरात मोठी ताकद आहे आणि कुदळवाडीच्या विषयावरती जे प्रभाग क्रमांक 2 मधून त्यांना रिंगणात उतरायचं आहे, पक्ष कोणता काय वगैरे ते त्यांचं सांगतीलच, परंतु त्या भागातल्या नेमक्या समस्या काय, मुळात तुम्ही निवडणूक का लढू इच्छिता?
सर, सर्वप्रथम आपण मराठा महासंघाचा उल्लेख केला, तो आमचा श्वासात आहेच, पण त्यापेक्षाही अधिकतेनं, कारण प्रकर्षानं आज आपण पिंपरी चिंचवड शहराच्या सार्वत्रिक निवडणूक सामोरं जात आहोत. समाविष्ट गावांच्या व्यथा आणि त्यातील आम्हाला न्याय देण्यासाठी मी पिंपरी चिंचवड मिळकतधारक संघटनेची स्थापना केली. आपण तर जाणताच की समाविष्ट गावांच्या समस्यांचा असेल, मूलभूत सुविधा अभाव असेल, अनधिकृत बांधकाम नियमित करण्याची गुंठेवारी असेल, लादलेले अन्यायकारक कर आकारणी असेल, त्याच्या सोडवण्यासाठी मिळकतधारक संघटना 2006 मध्ये स्थापन केली. त्याचा उद्देशच हा होता की सर्वसामान्य जनता आणि लोकप्रतिनिधी यांच्यामध्ये एक वैचारिक संवाद साधून स्थानिक समस्या सोडवण्यासाठी एक नागरिकांना हक्काचं व्यासपीठ असायला हवं.
अच्छा, त्या ह्याच्यातून
त्यामुळे मी मराठा महासंघ हा एक व्यापक विचार आहे, परंतु शहराच्या ह्याच्यातून बोलायला जातं पिंपरी चिंचवड मिळकतधारक संघटनेच्या माध्यमातून सातत्याने आम्ही सामाजिक कार्यकर्त्याचा समस्या मांडतोय, परंतु ज्यांच्याकडे लोकप्रतिनिधी अपेक्षेने पाहतो त्यांची ती बौद्धिक कुवत आणि द्रष्टेपणा नसल्यानं केवळ ती प्रश्न प्रलंबित राहतात आणि त्याचं राजकारण होतं. त्यामुळे पिंपरी चिंचवड मिळकतधारक संघटनेच्या माध्यमातून या शहरातील एक सजग नागरिक, एक दक्ष जनताचा आवाज बुलंद करण्यासाठी आता मी आपल्या समोर आलेलो आहे. PCBच्या माध्यमातून जे आज निवडणुकीच्या अनुषंगाने विविध कार्यकर्त्यांचे व्यासपीठ दिलं जातं, ह्या व्यासपीठाच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहराच्या भेडसावणाऱ्या आमच्या प्रभाग 2 असेल, प्रभाग क्रमांक 11 असेल, आमच्या मूलभूत समस्या काय?
प्रभाग 18 आणि 2 असे 11 11.
11 चिखली प्रभाग क्रमांक 2 आणि चिखली प्रभाग क्रमांक 11 ह्यामध्ये मला जनतेची स्पंदनं, जनतेच्या अडचणी, जनतेच्या समस्या ह्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून साठीच निवडणूक ही त्यातली प्रक्रिया आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही स्वतः निवडणूक लढवू अथवा Pimpri Chinchwad मिळकतधारक संघटनेच्या माध्यमातून तसे सक्षम उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही आमची भूमिका प्रभावीपणे बजावणार आहे.
म्हणून त्याच्यामध्ये
त्याच अनुषंगाने आपल्या PCBच्या माध्यमातून, कारण चिखलीच्या अनुषंगाने असेल, कुदळवाडीच्या अनुषंगाने असेल किंवा शहराच्या अनुषंगाने असेल, जेथे जेथे अन्याय होतो, अत्याचार होतो, त्यावेळी सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज म्हणून PCB काम करत आहे.
बरोबर.
त्यामुळेच मला देखील या ठिकाणी येण्याचा मोह आवरता आला नाही.
मला समस्या, तुमच्या समस्या काय, त्या भागातल्या समस्या नेमक्या काय
सर, ह्या प्रश्नाचं उत्तर देत असताना Pimpri Chinchwad शहराची जी नीव रखली गेली, जी 1970ला तिथून सुरुवात होते, त्याचा आपण वापर मागील वेगळ्या घेतलेलाच आहे.
केल्या
आता मुद्दा येतो काय की त्यातनं ज्या उणीवा राहिल्या होत्या, कारण शहराचं नियोजन हे भक्कम असेल आणि त्याची अंमलबजावणी प्रभावी असेल तर त्या विकासाची गोमटी फळे त्या स्थानिक जनतेला
मिळतात, बरोबर.
घेता येतात. परंतु आमच्या कुदळवाडीमध्ये मूलतः 1970 पासून म्हणजे मागील 55 वर्षाचे सातत्याने अन्याय झालेला आहे. मग तो अन्याय कधी Pimpri Chinchwad नवनगर विकासच्या माध्यमातून असेल किंवा तो अन्याय आमच्याकडे Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या माध्यमातून असेल, आणि हे होत असताना हा आमचा अन्याय तिथली स्थानिक जनता, जी स्थानिक भूमिपुत्र आहेत, ज्यांच्या त्यागात नाही घडलं गेलं होतं, त्यांचं शिक्षण नसल्यानं, त्यांनी वाघिणीचं ते दूध पिलं नसल्यानं केवळ फक्त ते आपल्या नेत्यांच्या थापांना बळी पडले. आज 3 पिढ्यांचा प्रवास तिथे होत असताना आम्ही तो अन्याय सहन करतोय. हा अति झालेला आहे अन्याय.
काय अन्याय, काय नेमका अन्याय काय?
नक्की म्हणजे अन्याय हाच सांगेल मी, प्राधिकरणाच्या माध्यमातून जर बोलायचं झालं सर, तर आमच्या इथे चिखली कुदळवाडीकरांच्या, सगळे आपण चिखलीकर म्हणतो पण ऍक्च्युली खरोखर कुदळवाडीकरांच्यावरती अन्याय झालेला आहे. जर मराठा महासंघाच्या खिशातून नजरेतून पाहतो तर सेक्टर 15, 15A हे मध्ये आहेर कुटुंब आणि गोसावी कुटुंब ह्या स्थानिक भूमिपुत्र सोडले तर उर्वरित सर्व यादव, मोरे, बालगरे, पवार हे सर्व मराठा समाजाचे आहेत. ते स्थानिक भूमिपुत्र जागा यांनी घेतल्या, पण त्या जागेवरती मोठमोठी रुग्णालय होणार होती, निवासी बांधकाम होणार होती, गार्डन होणार होते, उद्यान सोबत विद्यालय होणार होते, कॉलेजेस. परंतु 1988 स्थितीला अशी शहराची परिस्थिती उद्भवली की ज्यामुळे ती जमीन जी निवासी होती तिची औद्योगिक करून ती टेल्कोला द्यावी लागली.
हा 15 आणि 15 टेलकोला दिले.
15 त्यामुळे काय झालं सर, हा विकासाचा जो वारू आणि जो चिखलीची कनेक्टिव्हिटी होती ह्याची दिशाच बदलली.
अच्छा
जिथं 1972 मध्ये आकुर्डी गावची शिव, पिंपरी गावची शिव आणि उत्तरेला असताना चिखली गावची शिव, इथे जे 24 मीटरचे रस्ते होते रस्ते गायब करावे लागले. त्यातला हो सर, त्यातला 15A मधला रस्ताच पूर्ण गायब करावा लागला.
अच्छा, रस्ते.
किंबहुना त्यापुढे शेतकऱ्यांनी आंदोलन केले होती, पण मुस्कटबाजी दादागिरी पुढे काही चाललं नाही, सत्तेपुढे शानपण चालत नाही, न्यायालय सुद्धा मूकपणे संमती देतात, असा तो प्रकार घडला. विदाऊट मोजणी एकरो ची क्षेत्र हे प्राधिकरणाने घेतलं.
त्याचा मोबदला शेतकऱ्यांना कवडीमोल मिळाला, पण त्याचा दुष्परिणाम असा झाला की यामुळे स्पाईन रस्त्याची सुद्धा अलाइनमेंट बदलली, चिखलीची दुर्दशा झाली. आणि ह्यावेळी ह्याचं प्रतिबिंब त्यावेळी महसूल यंत्रणेमध्ये, मग तुमचं भूमी अभिलेख असेल, नगररचना असेल, हे सर्व शासनाची
अच्छा, विभाग
विभागे आहेत, ह्यांच्यामध्ये जो समन्वय हवा पाहिजे होता तो राखला गेला नाही. त्यामुळे जाणीवपूर्वक संभ्रमावस्था ठेवून भूखंड लाटण्याचे काम दलालांनी काही लोकप्रतिनिधी हाताशी केले आणि त्यामध्ये आमची वाट लागली, कुदळवाडीकर म्हणून आमची वाट लागली, आमची ती अर्थसात.
ते बकाल झाले, कुदळवाडी बकाल झाले थोडक्यात.
त्यामुळे जो पवारवस्तीचा जो बकालपणा आला किंवा जी भंगार व्यवस्था आली, सेक्टर 16चं एवढं सुबकता असताना त्या अनुषंगाने करणं गरजेचं होतं. हे लोक जनतेच्या स्पंदनाचा ठाव घेऊन त्यांना न्याय द्यायचं काम हे लोकप्रतिनिधीचं कर्तव्य असतं, पण लोकप्रतिनिधी ते कर्तव्य प्रभावीने करत नाही, कारण तिथं निवडून गेल्यानंतर लोकप्रतिनिधींची प्राधान्यक्रम बदललेला असतो.
नाही, मला कुदळवाडी, आता कुदळवाडी आपण कुदळवाडी सध्या जी चर्चेत आहे ती मागच्या कारवाईमुळे 4,500 बांधकामं पाडली, 4,500 अतिक्रमण पाडली.
तत्पूर्वी एक मुद्दा सांगायचा होता, तो खूप महत्वाचा आहे, कारण जो समन्वयाच्या अभावामुळे जे तुम्ही जमिनीवर डोळा जे म्हणायचं ना, बोक्यांचा डोळा जमिनीवरती, लोण्याच्या गोळ्या म्हणून जमिनीवरती आहे, परंतु त्याची मालकी हक्क मूळ शेतकऱ्यांची आहे, हे त्यांनी मागच्या 35-40 वर्षामध्ये फेरफार सुद्धा बदललेले नाहीत आणि आज ते जलक्षेत्र लाटू पाहत आहेत. हा आमच्या स्थानिक भूमिपुत्राच्या त्यागाचा अन्याय आहे, हा कळीचा मुद्दा आहे. ह्याच मुद्दा घेत असताना तर तुम्ही अतिक्रमण कारवाईचा आता विषय छेडलात. मूळतः आम्ही इंद्रायणी तीरी आहोत, आम्हाला संतांचे शिकवण आहे, आम्ही पर्यावरणासाठी काम करतो, परंतु पर्यावरण हे सर्व काम करत असताना कहीं पे निगाहे कहीं पे निशाणा ह्या पद्धतीने जे कुदळवाडीची इकोसिस्टीम स्पॉइल केली, त्या संदर्भामध्ये अजून देखील तो राडारोडा उचलला गेलेला नाही.
मला सगळं सांगा पाटील, याच्यामध्ये कुदळवाडीचा कारवाईचा विषय आता ह्या निवडणूक प्रचाराचा भाग होणार का? तुम्ही त्या विषयावरती बोलणार आहात का?
निश्चित त्याविषयी बोलावंच लागेल, कारण त्यामुळे त्यांनी ती कारवाई कुदळवाडी गावठाण वस्तीच्या बाहेर केली असती इंद्रायणी ओढ्याच्या साईडनी, तर ते समजू शकत होतं, कारण पलीकडचा विकास हा आर झोन असल्यानं कमर्शियल सोसायट्या झालेल्या होत्या, रेसिडेन्शियल सोसायट्या झाल्या होत्या, नागरिकांना पर्यावरण धुराचा त्रास सर्व काही होतं ते आम्ही समजू शकतो. परंतु जी घरं 35-40-40 वर्षापासून नागरिक वस्ती वसलेली रहिवासी झोन आहे, गावठाणातील आहे, त्या गावठाणात शिरून सर यांनी बुलडोजर लावून दुकानं पाडली. म्हणजे तुम्ही संदेश काय देताय, तुम्हाला काय साफ करायचंय?
त्याचा परिणाम आता होणार आहे का निवडणुकीमध्ये? काय परिणाम होणार?
निश्चित निश्चित होणार, याचा परिणाम मतदानातून व्यक्त होणार. कारण मी मगाशी जे बोललो, आमचे स्थानिक भूमिपुत्रांनी वाघिणीचं शिक्षणरूपी दूध न पिल्यानं ते गुरगुरू शकत नाहीयेत, कारण त्यांचा आर्थिक बोजा जरी असला तरी ते चाकोरीबद्ध जगण्याची ती सवय लागलेली आहे. बंडखोरी वृत्ती येते कशातून सर?
नाही, ते मला बाकी बाकी फिलॉसॉफी नका, मला मला प्रश्न सांगा.
नाही, मी हे तुम्हाला फिलॉसॉफीचं नाही सर, फिलॉसॉफीचं नाही सर. वास्तव्यामध्ये ज्यावेळी आर्थिक ते चटके बसतात ना, त्यावेळी तो मुका होतो, बोलत नाही, पण तो योग्य वेळी त्याचे प्रतिबिंब मतदानातून तो व्यक्त होणार.
अहो, कारवाईला फेब्रुवारीमध्ये कारवाई झाली, आता नोव्हेंबर आहे. मला सांगा, 7-8 महिने झाले. 8 महिन्यामध्ये तिथल्या मंडळींनी या विषयावरती काही बोलले नाही, लोकप्रतिनिधी तिथले काही बोलले नाही. तुम्ही बोलताय, निवडणुकीमध्ये हा विषय तुमचा चालणार आहे का?
निवडणुकीमध्ये सर हा विषय ज्या पद्धतीने कुदळवाडी यांच्यासाठी लागू होतो किंवा जे भूखंड धारक आहेत त्यांना लागू होतो, त्याच वेळी सोसायटीच्या अनुषंगाने पाहिलात तर हा त्याला वेगळा पर्स्पेक्टिव्ह राहतो. जसं तुम्ही सोसायटी फेडरेशन वगैरे ह्याला वेगळ्या रीतीने हाईप करू शकतात, मतदानाच्या ह्याच्यातून भूमिका वेगळी राहते. पण आमचा मूळ उद्देश काय आहे की जो 55 वर्षांचा अन्याय होतोय आणि तो अन्याय विकास आराखड्यामुळे झालेला आहे. कारण आपण कारवाईचं बोलतोय, पण त्याच्या पश्चात आलेल्या टीपीचा आपण बोलत नाही आहोत.
हा, टीपी पण टीपी रद्द केली, रद्द केला.
टीपीचं आपण नाही रद्द केली, परंतु टीपी लादण्याची गरज काय होती? मूलतः काय आहे, धोरण एका रात्री एका मिनिटात केलं होतं असं होत नाही. त्या धोरणाला दूरगामी परिणाम काय आहे ते आपण कशासाठी करतोय आणि त्याच्या केंद्रबिंदूसाठीतली स्थानिक जनता डोळ्यासमोर ठेवून केलं पाहिजे.
पण टीपी रद्द झाला ना, त्यांनी रद्द केला, तो संपला विषय ना.
सर, टीपी रद्द झाला मग ते असंच झालं सर, आम्ही जागा कुठे घेतली? जे पुण्यामधलं प्रकरण जमीन भूकोटल्यात झालं तसंच झालं ना, आम्ही कुठे जागा घेतली? अहो पण तुम्ही गुन्हा केला ना, चोरीचा माल दिला म्हणून चोरी केली ना, असं होतं का?
चोरी सिद्ध.
परंतु इथे सुद्धा आर्थिक वर्गवारी किंवा नेत्यांचे असाल तर तुम्हाला वेगळा नियम आहे किंवा वेगळा कायदा आहे आणि सरसर वेगळा नियम कायदा आहे. आणि
तुम्ही हा विषय निवडणुकीच्या प्रचारामध्ये मांडणार कसा? नेमका मांडणार कसा आणि तुमची मागणी काय?
आमचा मुद्दा हाच आहे की राज्य शासनाच्या घटकात असणारा हे निमशासकीय Pimpri Chinchwad महानगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्था असेल, नवनगर विकास प्राधिकरण ही निमशासकीय संस्था असेल, ह्यांच्या उणीवा ह्यांनी दूर करत आमच्या जनतेचं सातबारा, उदाहरण सांगेल, गावठाण हद्द आमची आहे, गावठाण हद्दीमध्ये 35-40 वर्ष जातात, गावठाण हद्दीमध्ये ह्यांनी आत्ताच्या प्रस्तावित डीपी मध्ये हद्दबारी केली आहे, दाट नागरी वस्तीतून यांनी रस्ते ठेवलेले आहेत, पर्यायी जागा आहेत. हे घेऊन स्थानिक भूमिपुत्रांचा जो हक्क आणि अधिकार गदा आणलेले आहे त्यांच्या मूळ नाव ते क्षेत्र लागलं पाहिजे. ह्यासाठी आम्ही मोठा आवाज उठवणार आहोत, उठाव करणार आहोत, जागृती करणार आहोत. कारण जोपर्यंत सज्जन माणूस, अभ्यासू माणूस तो लोकांपर्यंत नेत नाही तोपर्यंत एक परसेप्शन तयार होत नाही आणि परसेप्शनचं रूपांतर तिथं होत असताना मोठा आर्थिक फटका ह्या फेब्रुवारीच्या कारवाईने झालेला आहे, त्याच्यावरती झळ पोहोचलेली आहे. फक्त कुणी पुढाकार घेत नाही, मूग गिळून गप बसलेत, कारण त्याच्यासाठी जी अस्मिता, बाणेदार आणि कणखर वृत्ती लागते ह्याचा अभाव आहे.
पटेल, तुम्ही हे सगळं बोलताय, सगळं ठीक आहे, लोक तुमच्या मागे आहेत का?
सर, आता मुळात एकच आहे, लोक आमच्या मागे आहेत की नाहीत हे जोपर्यंत रणांगणात उतरून आम्ही त्या कसोटीला सामोरे जात नाही तोपर्यंत सांगू शकत नाही. पण इतिहास आहे, महात्मा ज्योतिराव फुले एवढे बुद्धिजीवी आर्थिकदृष्ट्या संपन्न असताना देखील पुण्याच्या निवडणुकीत त्यांचा पराभव झालेला होता. म्हणून असं असेल तर आम्ही वैचारिक लढा देणारे कार्यकर्ते आहोत आणि वैचारिक लढा हा विचारांवर चालतो. खेळामध्ये हारजीत होत राहते, कोण जिंकतोय महत्वाचं नाही, आपण लढा देणार.
म्हणजे थोडक्यामध्ये तुम्ही हा विषय घेऊन तुम्ही निवडणुकीमध्ये उतरणार आहात हे नक्की.
सर निश्चित कुदळवाडीची कारवाई म्हणजे जे ज्या शासनाला पुढं करून ज्या ज्या चुकीच्या बेकायदेशीर कारवाया गोष्टी विकास आराखड्याच्या माध्यमातून असेल किंबहुना प्राधिकरणाच्यातून सोडल्यातून असेल, रस्त्यांचं आरक्षण असेल, या विविध चुकीच्या ज्या गोष्टी झाल्या त्याचा पोस्टमार्टम करण्यासाठी जनतेला साथ घालणार आहे की आपल्याला आपला विकास करायचा असेल तर तो आपलाच स्पंदनांचा ठाव असणारा, आपल्याशी संवेदना असणारा तो विषय गेला पाहिजे.
तुमचा पक्ष कोणता?
आमचा जनता, सार्वभौम जनता ही मायबाप आहे, जनताच हा आमचा पक्ष असणार आहे आणि जनतेचाच आवाज बुलंद करण्यासाठी आम्ही उतरणार आहोत.
कुदळवाडी हा फक्त कुदळवाडी पुरता वार्ड नाहीये, त्याच्यामध्ये चिखली आहे, पलीकडचा मोशीपर्यंत भाग आहे. त्या विषयात तिकडचे काही प्रश्न आहेत की नाही?
सर निश्चित. आता चिखली म्हणला सर, चिखलीमधला हाच नाही, प्रभाग क्रमांक 2चा आपण अनुषंगाने बोलायला गेलो तो सेक्टर 16 असेल. सेक्टर 16 मध्ये भूमिगत रस्त्यापासून 3 इलिगल टॉवर मी स्वतः तोडलेले आहेत. अर्ध नागरी सुविधा असेल, जाधववाडी परिसर आहे, बोराडेवाडी आहे, इकडे गेलात तर बारणे वस्ती हा काही परिसर आहे. हा झाला प्रभाग क्रमांक 2चा. मी फोकस आहे प्रभाग क्रमांक 11, 2 आणि 11 आमचा डिव्हाइड केलाय सर, आणि त्याला राजकारण आहे, कारण एकत्रित असेल तर एक संघपणा येतो. वॉर्डची पद्धती वेगळी आहे, पॅनलमध्ये यांनी जबाबदाऱ्या झटकलेल्या आहेत सर, वॉर्ड वाटून घेतलेल्या आहेत आणि जेवढं लाटतं ते लाटलेलं आहे. मला मूळ गोष्ट हीच मांडायची, त्या प्रश्नांची जाण असताना प्रभाग क्रमांक 11 मध्ये शिवतेज नगर, पूर्णानगर, इकडे महात्मा फुले नगर, कृष्णानगर, इकडे साने चौकाचा भीमशक्ती नगर, अजंठा नगर हा भाग येतो आणि स्पाइन रोडच्या खाली येतो तो सर्वात मला EWS घरकुल प्रकल्प, नेवाळे वस्ती, हरगुडे वस्ती, सगळ्यात जास्त अन्याय इथं झालाय सर.
अच्छा,
आम्हाला म्हणजे आम्ही शहराची जुळी भावंड असताना सुद्धा आम्हाला सापत्य वागणूक मिळालेली आहे. आता आम्ही म्हणू शकतो कुदळवाडीमध्ये आरक्षणाचं होतं प्रॉब्लेम, जागा देत नव्हते, आम्हीच विरोध करायचो, आरक्षणाला करायचो की आम्हाला गाव नको, म्हणजे गाव गाव वगळाय वगैरे ही, परंतु हा EWS चा प्रकल्प हा केंद्र शासन, राज्य शासन, महानगरपालिका यांच्या संयुक्त होत होता सर.
तो झाला वाटला, संपला विषय.
आज 25-30 हजार लोक राहायला येऊन सुद्धा ह्यांना मागच्या 11 वर्षांमध्ये तिथल्या विद्यार्थ्यांनी एक शाळा करता येऊ नये, हा तुमचा विजन आहे का? हे तुमचं दृष्टीपण आहे का? मुळात काय आहे, हा तो आरक्षण जे 520 क्रमांकचा जो उद्यानाचा हकून तिथं प्रकल्प केला ते गोरगरीब वंचित लोक आहे, त्यांना तुम्ही काय दिले?
त्यांना घरं दिली की
अहो सर, घरं दिली कसली? 1.5 लाखाचं तुम्ही 3.75 लाख घेऊन गेलात आम्हाला. आम्हाला तुम्ही घरं दिली नाहीत, उपकार केलेला नाही आमच्या करांच्या माध्यम.
समस्या काय त्यांच्या? समस्या काय?
त्यांच्या समस्यांचा पाढा वाचायचा म्हणला तर एक अध्याय पूर्ण होईल. समस्या म्हणजे त्यांना सर्वप्रथम माणूस म्हणून पाहणं गरजेचं आहे. माणूस म्हणून त्यांचं जीवनमान उंचवण्यासाठी ज्या गोष्टी करायच्या होत्या, भाजी मंडई असेल, व्यापारी संकुल असेल, शैक्षणिक शाळा असेल, सार्वत्रिक हॉल असेल, सर, साधे फुटपाथ केलेले नाहीयेत. आज देखील पालिकेला कोणी विचारायचं धाडस केलं नाही की महापालिकेमध्ये एखादा प्रकल्प होत असेल तर त्या प्रकल्पाच्या अनुसार तेवढी वृक्षांची लागवड करावी लागते, सीसीटीव्ही बसवावे लागतात, बंद त्याशी एनओसी मिळत नाही. तिथे अशी कोणती गोष्ट झाली, किती झाली?
ते काहीच
आणि ह्या संदर्भामध्ये मागील 8 वर्षे, 3 तर 4.5 वर्षे पक्ष गाजून गेली, पूर्णपणे आम्ही होतो खांद्यावर झेंडे घेऊन बीजेपीला त्यांनी आम्ही पुढाकार घेतला होता, परंतु त्यांनी आमचा पूर्णपणे हिरमोड केलेला आहे. मागच्या 8 वर्षांमध्ये जी स्थापनेपासून जी लूट झाली नाही ती झालेली आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या वंचित घटकाला न्याय देण्यासाठी त्या प्रभागाला चिखलीला कोणती संधी मिळाली नाही. महापौर चिखलीचा, विरोधी पक्षनेता चिखलीचा, सत्तारूढ पक्षनेता चिखलीचा, क्रीडा सभापती चिखलीचा, बांधकाम सभापती यांचेच, महिलांचे, एवढे सगळी पदं तुम्हाला मिळून खुर्ची ही उभवण्यासाठी नसते.
प्रश्न काही सुटले नाही.
प्रश्न सोडवले नाहीत, म्हणजे ह्यांची पोटीची उद्यानं वाढली आणि अक्षरशः ह्याचाच लेखाजोखा जनतेसमोर आम्ही मांडणार आहोत. कारण जनतेने स्वतः जागरूक होऊन आमचा यथा राजा तथा प्रजा, यथा प्रजा तथा राजा ह्या दोन्ही लागणाऱ्या पूरक गोष्टी आहेत. जनतेला जर आपला आवाज पाठवायची खुमखुमी असेल तर आमच्यासारख्या सामान्य कुटुंबात आलेल्या कोणत्याही कार्यकर्त्याला नेतृत्वाची संधी मिळेल, नसेल तर नेहमीची येतो पावसाळा हेच होईल.
तुम्ही भाजपकडून किंवा शिवसेनेकडून किंवा राष्ट्रवादीकडून तिथून प्रयत्न नाही करत आहे?
सर, आम्ही स्वयंभू वृत्तीचे सत आणि निष्पृह पद्धतीने काम करणारे निस्वार्थी कार्यकर्ते आहोत आणि कोणत्याच राजकीय पक्षाला आमच्यासारखा वाघ सांभाळणं शक्य नाही, कारण त्यांना मांजर पाहिजे असतात आणि आम्ही ते नाही आहोत.
त्याच्यामुळे धन्यवाद. उदय पाटील यांनी चिखली कुदळवाडी परिसरामध्ये म्हणजे दोन प्रभाग क्रमांक 2 आणि प्रभाग क्रमांक 11 या दोनही मधून ते प्रयत्न करतायत. अखिल भारतीय मराठा महासंघाचे ते अगदी हाडाचे कार्यकर्ते आहेत, खंदे कार्यकर्ते आहेत आणि एकदम आक्रमक शैली आहे त्यांची. तुम्ही आतापर्यंत त्यांचं भाषण आणि त्याचे मुद्दे, तिथल्या समस्या काय आहेत, त्या सोडवायच्या कशा आणि त्या सोडवण्यासाठी म्हणून महापालिकेमध्ये त्यांना जायचं आहे. पाटील साहेब, तुम्हाला आमच्या हार्दिक शुभेच्छा आहेत.
तत्पूर्वी मला आपल्या व्यासपीठावर एकच सांगायचं सर, पीसीबीचं अभिनंदन आम्ही करत असतो, कारण माध्यम म्हणून तुम्ही प्रभावीरित्या काम करताय. आम्ही देखील पत्रकारितेतून सामाजिक कार्यात तळमळीने काम करतो. सिर्फ हंगामा खड़ा करना, सिर्फ हंगामा खड़ा करना ये मेरा मकसद नहीं है. मेरी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए. मेरे सीने में न सही, तेरे सीने में सही, वो किसी के सीने में भी वो आग लगनी चाहिए, लगनी चाहिए, लगनी चाहिए. हा एल्गार आहे प्रामाणिक तळमळीचा, सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी काम करणाऱ्याचा, तोच आपल्या पीसीबीचा सुद्धा होरा आहे. धन्यवाद आम्हाला ही संधी दिल्याबद्दल.
धन्यवाद. Thank you.